नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अवमानना केली. या घटनेचे तीव्र प्रतिसाद आता दिसू लागलेले आहे. या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिग्रस येथे आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये झालेल्या या आंदोलनामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जोडे मारून निषेध केला.
आव्हाड यांचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड.
भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. काल आमचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आम्हाला सूचना केल्या, त्यानुसार दिग्रस येथे हे आंदोलन करत आहोत आणि प्रशासनाला पुन्हा आम्ही एकदा ताकीद देत आहोत की अशा समाजविघातक कृत्याचा निषेध झाला पाहिजे आणि त्याला त्वरित अटक करून त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे प्रेरणास्थान आहे. संपूर्ण राष्ट्राला त्यांनी राज्यघटना दिल्यामुळं अशा व्यक्तीचा अपमान आम्ही कदापिही सहन करणार नाही. जर जितेंद्र आव्हाडावर कारवाई झाली नाही तर यापुढे आम्ही कोणताही मार्ग स्वीकारू आणि या पद्धतीने मी भारतीय जनता पार्टीचं आंदोलन सुरूच राहू देऊ.
जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांचा फोटो फाडला. महाराष्ट्राची जनता जितेंद्र आव्हाड यांना फाडल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांचे जो हात कलम करतील त्यांना पाच लाख रुपये माझ्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.